निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज.
हॅलो.
हॅलो, स्वामी समर्थ.
हा, श्री स्वामी समर्थ. बोला ताई.
हो, मला माझ्या मुलाच्याबद्दल बोलायचं आहे. स्वामी समर्थांचं मला खूप रडायला आलं, भरून आलं तुमच्याशी बोलताना.
ताई ताई पण सेवा ना केंद्रे दादा देतात ताई, मी नाही देत.
नाही, सेवा नाही घेतली मी. माझ्या मुलाचं लग्न ठरलं स्वामींनी, खूप स्वामींमुळे हे सगळं झालं, खूप छान झालं.
हा.
मी काय सेवा उपवास करते, अकरा गुरु अकरा माळी जप करते, काही साधी सेवा आहे माझी.
हं, हं. हा हा.
साधी. आणि स्वामींच्यामुळे म्हणजे खूप छान झालं माझ्या मुलाचं. खूप म्हणजे इतकं न होणाऱ्या गोष्टी, अशक्य ही शक्य ही गोष्ट म्हणतो ना आपण, ही खरंच स्वामींनी शक्य केली.
हा. अरे वा, कुठे राहता ताई तुम्ही?
मला मी वा वारजे माळवाडीमध्ये राहते.
कुठे आलं ते?
ते एन डी ए रोडला.
म्हणजे मुंबईत आहेत का?
नाही, पुण्यामध्येच, वारजे माळवाडी, डेक्कन साईडला, डेक्कन साईडला आहे.
पुण्यामध्ये. अच्छा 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 अच्छा. नाव सांगू शकता तुमचं?
हो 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 मी चंदा धिवारे नाव सांगू शकते स्वामी.
आणि मुल मुलगा काय करतोय तुमचा म्हणजे?
मुलगा माझा कॉन्ट्रॅक्ट कॉन्ट्रॅक्टमध्ये सुपरवायझर, साधाच आहे.
अरे वा वा.
खूप छान मुलगी मिळाली, खूप छान झालं त्याचं.
आणि
म्हणजे न होणार ना.
अरे वा वा.
आम्ही म्हणजे साध्या अशा घरामध्ये राहत होतो झोपडपट्टी साईडमध्ये. आता मी फ्लॅट घेतला मुलासाठी भाड्याने.
अच्छा अच्छा अच्छा. हा हा.
पण अशा जागी म्हणजे इतकं छान मिळालं, म्हणजे मला खूपच मिळालं छान. स्वामींनी खूप छान दिलं.
अजून छान करतील स्वामींची सेवा सोडू नका ताई.
हो, आता तुमचा कॉल आला होता का?
हा, तुमचा मिस कॉल होता ना.
हो, मी पूजाच करत होते तेव्हा तेव्हा तुमचा कॉल आला स्वामींचा.
अच्छा अच्छा.
मी आत्ता बघितलं, पूजा झाली माझी आणि म्हटलं फोन आला.
हा हा हा. नाही नाही, खूप छान, खूप छान.
म्हणजे स्वामींची म्हणजे इतकं स्वामी आहे जगामध्ये, स्वामींशिवाय कोणी नाही आहे करू शकत.
हे अगदी ताई.
हो, खूप म्हणजे खूप अशक्य ही शक्य हे आहे ना वाक्य, हे बरोबर आहे स्वामींचं.
हो, अशक्य हे शक्य करतील स्वामी.
खूप करतीलच स्वामी हे खूप म्हणजे मी दोन तीन वेळा तुम्हाला फोन के फोन केला.
अरे नाही नाही, काय झालं, माझे लहान सासरे वारले होते ना, त्यामुळे आम्ही गावी होतो आणि मग ते अशा वेळेला नाही उच उचलता येत ना, दोन तीन दिवस नाही उचलता येत.
हां. अच्छा, हां. हां. हो हो हा. हो, आता तुम्ही आल्या का मग इकडं घरी?
हो, आले आले. हा हा.
बरं, त्यामुळं प्रॉब्लेम होता का तुम्हाला?
मग किती मुलं आहेत तुम्हाला?
मला तीन मुलं आहेत. मुलंच आहेत तीन.
अच्छा, तिघांची झाली?
हो, तिघांची झाली, पण ह्याची ह्याचं खूप म्हणजे खूप सुंदर वेगळं.
अरे
मग आता एक दोनच महिने स्वामींच्या सेवे, दोन वर्ष स्वामींच्या सेवेमध्ये फक्त.
अरे वा. नाही नाही, खूप छान.
आणि तेहतीस वर्ष झालं त्याचं, तरी लग्न त्याचं जुळेना भरपूर.
हा.
पण मी हे एक वर्षभरात स्वामींचं केलं की आलं जुळून, म्हणजे छान, म्हणजे खूपच.
काय काय केलं तुम्ही? काय काय केलं?
मी फक्त अकरा माळी जप आणि आपलं सारामृत वाचते.
हम्म हम्म.
अच्छा.
आणि साधं सोपं काही नाही. मी एक आजींना सांभाळायला काम करते ना, म्हणजे सेवेचं काम करते, पेशंट सांभाळायचं काम करते.
हां, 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 हां. अच्छा.
जसं मला मिळेल सेवा तसं मी करते स्वामींची. पण माझा जप असतो सारखा रात्रंदिवस काम करताना श्री स्वामी समर्थ हा जप माझा रात्रंदिवस काम करताना बसले, झोपले, उठले हा सारखंच चालूच असतो माझा तोंडामध्ये.
अरे वाह! अरे वाह! अरे वाह! हो. त्या षडाक्षरी मंत्रात खूप ताकद आहे ताई.
हो, त्याच्यामुळे तर एवढं घडले ना, इतकं छान मुलगी.
आणि सूनबाई पण नोकरीला आहे का?
नाही, ती बारावी झाली, पण छान आहे, माणसं छान आहेत.
हां. अरे.
इतकं छान लग्न झालं म्हणजे सगळ्यांनी हा हाच केलं.
अरे वाह!
आणि त्याची लग्नाची कार पण होती ना, त्याच्या मागे स्वामी समर्थच होते फोटो.
अरे वाह!
शेवटपर्यंत समर्थ म्हणजे बरोबर होते माझ्या.
अरे वाह!
हो, मी म्हणलं स्वामी तुम्ही लग्नाला
कायम राहणार असेच कायम राहणार स्वामी तुमच्या पाठीशी ताई.
तुम्ही लग्नाला स्वामींचं इतकं म्हणजे आहे ना, खूप आहे स्वामी.
हो, हो, हो. खरंय, खरंय.
आपण सांगाल तेवढं स्वामींचं कमी.
हो, हो. खरंय.
मी एक दिवस मी एकच डब्यामध्ये चपाती नेली आणि उशीर झाला मला आणि विसरून गेली.
हं.
म्हटलं स्वामी आता मी एकच चपाती नेली, माझं पोट भरतं.
हं.
ताई अक्षरशः एका चपातीमध्ये मला संध्याकाळपर्यंत भूक लागली नाही.
बापरे! बघा.
इतकं मला स्वामींचं सांगताना भरून येतंय म्हणजे खूप.
नाही ताई खरंच आहे. स्वामींची सेवा करत राहायची आपण.
हो, खूप खूप म्हणजे साथ देतात स्वामी खूपच.
हो, हो.
आई वडील आहेत ते आपले, आई वडील आहेत स्वामी माझे, तर आई आहे मी म्हणते स्वामी माझी.
खरंय, खरंय ताई. मी शेअर करते.
प्रत्येक क्षणाला मी प्रत्येक क्षणाला मी त्यांचं माझी आई म्हणून मी हाक मारते त्यांना प्रत्येक क्षणा क्षणाला.
स्मरण. हो, खरंच. स्मरण करत राहायचं, सारखं त्यांना स्मरायचं.
सारखं माझं चालूच असतं ते. पण खूप त्यांच्यामुळे माझ्या मुलाचं लग्न झालं, खूप छान झालं, खूप छान लोकं मिळाली, मुलगी छान आहे एकदम, म्हणजे खूप दोन्हींपेक्षा इतकं छान आहे.
अरे वाह!
मुलगी तर आईसारखी हसत उठली तर संध्याकाळपर्यंत हसत.
अरे वाह!
दोनच महिने झालेत लग्नाला तिच्या.
अरे वाह, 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 वाह!
हसतच उठल्यापासून हसतच संध्याकाळपर्यंत हसतच चेहरा तिचा.
अरे वाह! किती छान ताई.
इतकी सुंदर आहे, खूप छान आहे.
मी शेअर करते हां.
हो हो ताई, श्री स्वामी समर्थ.
हां, श्री स्वामी समर्थ.
हो हो. अच्छा.
तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री नऊ ते दहा ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.